अरविंद लाटकर.
नमस्कार, मी गीतांजली कोळी आज बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथे आलेली आहे. गेल्या 5 दिवसापासून परळी येथे माननीय शंकरभाऊ गंगाधर यांचं गंगाधरे यांनी महादेव कोळी जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळावे यासाठी आमरण उपोषण केलेले होते आणि 5 दिवसापासून ते उपोषण सुरू होते. परंतु आपल्या परळी येथील अतिशय चांगले व्यक्तिमत्व असलेले त्याच अभ्यासू व्यक्तिमत्वाचे माननीय अरविंद लाटकर हे उपविभागीय अधिकारी अतिशय त्यांनी लोकांना विश्वास दिला उपोषणकर्त्यांना आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांची दखल घेऊन त्यांचे उपोषण सोडवले आणि सर्व जेवढेही प्रलंबित प्रकरणं आहेत त्यांच्या थोड्याफार ते काय दुरुस्ती करून ते त्यांना प्रमाणपत्र सोमवारी वितरित करणार आहेत. आणि याबद्दल त्यांचे मनपूर्वक आम्ही समाज बांधवांच्या वतीने, समस्त महादेव कोळी जमात बांधवांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे आमचे ह्या उपोषण आंदोलनासाठी अगदी युद्ध पातळीवर आमच्या येथील परळी येथील हमालवाडी या नगरातील सर्व आदिवासी महादेव कोळी जमात बांधवांनी अतिशय मोठा प्रखर लढा दिला, मोठं आंदोलन उभं केलं. माझे सर्व हे जमात बांधवांचे जमात बांधव तर आहेत, पण या आंदोलनामध्ये युवा पिढी, ज्या मुली असतील, युवती असतील, युवक असेल, पवन बळवंत सारखे युवक असतील, तसेच अनेक जमातीचे महादेव कोळी जमातीचे युवक पुढे आले या आंदोलनामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे आंदोलन उपोषण हे परळी वैजनाथ इथं झालं आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी देखील ते पुरावे त्यांचे सगळे कागदपत्र बघून त्यांना सोमवारी प्रकरण दाखले देण्याचे मान्य केलेले आहे. याबद्दल समाज बांधवांचे देखील अभिनंदन. माननीय शंकरभाऊ गंगाधरे यांचं सुद्धा मनापासून आभार, अभिनंदन आणि सर्वांचं अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय संविधान, जय आदिवासी.